लक्ष द्या. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नितीन वानखेडे सर. आज आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 मधील प्रकरण पहिले आपण पाहणार आहोत. त्यामधील सराव संच आपले 1.4 चालू आहे. तर पहा काय दिलेली आहे 1.4, तर आपण समजून घेऊयात. तर पहा काय म्हणताय, पहा सराव संच 1.4. तर प्रश्न काही लिहिणार नाही मी, तर प्रश्न रीड करतोय. पहा काय दिलेलं आहे ते, खालील एकसामायिक समीकरणे सोडवा. काय आहे प्रश्न? खालील एकसामायिक समीकरणे आपल्याला काय करायचं आहे, सोडवायचं आहे. जसं आपण 2 दिवस पाहिले सेम क्वेश्चन, त्याच पद्धतीत काय करायचे आपल्याला आज करायचे आहेत. तर लक्ष द्या. पहा पहिला क्वेश्चन घेऊयात, काय दिलेला आहे पाहून घ्या पहिला प्रश्न. चला याचे दोन भाग करून घेऊ पहिले. चला पहा पहिला क्वेश्चन आहे 2 छेद x वजा 3 छेद y बरोबर 15 कॉमा 8 छेद x अधिक 5 छेद y बरोबर 77. ठीक आहे, हे आपला प्रश्न दिलेला आहे. पहा आपण सराव संच 1.4 चालू केलेली आहे. यामध्ये आपण जसे सॉल्व क्वेश्चन घेतले होते त्याच पद्धतीत आपण काय करायलोय, क्वेश्चन सॉल्व करायलोय. ठीक आहे, पहा काय करशाल, सगळ्यात आधी काय करा, दिलेले समीकरण जशाला तसे लिहून घ्या. ठीक आहे, 2 छेद x वजा 3 छेद y बरोबर 15. ठीक आहे, लिहिलंय. आणि 8 छेद x व अधिक 5 छेद y बरोबर 77. तर आपण काय करणार पहा, आता याच्यामध्ये 2ला बाजूला घ्या. 2ला बाजूला घेतलं तर काय होते पहा, समीकरण 2 बाजूला गेला तर x च्या वर कोणी आहे का, कोणीच नाही, तर काय असेल 1 आणि खाली काय आहे x. Same तसंच वजा 3ला बाजूला घ्या, 3 बाजूला गेला तर y च्या वर कोणी आहे का, नाही, म्हणजे 1 असेल आणि खाली y बरोबर 15. अशा प्रकारे आपण काय केलं, समीकरण नंबर 1 तयार केले. काय अडचण असेल तर बोलत चला, सांगा चला. ठीक आहे, चला पहा पुढे काय करशाल पहा, हे समजलं सगळ्याला. पुढे आता काय करशाल पहा, आणि 8ला बाजूला घ्या, 8 बाजूला घेतला 1 छेद x अधिक 5ला बाजूला घ्या, 5 बाजूला गेला तर y च्या वर कोण आहे म्हणजेच 1 आणि छेद y बरोबर 77. ठीक आहे, झालं, एक नवीन समीकरण मिळालं, याला द्या समीकरण नंबर 2 नाव. आता काही अडचण आहे का सांगा तुम्ही.
इथं पहा, पहिल्या समीकरणामध्ये एक छेद एक्स आलाय आणि एक छेद वाय आला. दुसऱ्या समीकरणात पण एक छेद एक्स आणि एक छेद वाय आला, तर आपण त्यांच्या ठिकाणी दुसरे चल ठेवणार आहोत. पहा, समीकरण 1 व 2, 1 व 2 मध्ये पहा, समीकरण 1 व 2 मध्ये आपण काय करायलो, एक छेद एक्स याच्या ऐवजी आपण काय ठेवूया, यम ठेवूयात. यम हा चल ठेवूयात. एक छेद एक्स जिथं असेल पहिल्या आणि दुसऱ्या समीकरणामध्ये तिथं काय ठेवणार आहोत आपण, यम. आणि एक छेद वाय जिथे असेल तिथे काय ठेवायचं आपल्याला, एन ठेवायचं आहे. तर इथं वाक्य द्या, ठेवू म्हणून लिहून घ्यायचंय. पहा, मी काय केलंय, समीकरण 1 आणि समीकरण 2 मध्ये एक छेद एक्स असेल तिथे यम ठेवलंय आणि एक छेद वाय असेल तिथे काय ठेवलं, एन ठेवलंय. तर पहा, इथपर्यंत काय अडचण आहे का सांगा फास्ट मध्ये. इथपर्यंत काय अडचण आहे तुम्हाला? पहा, चला आता काय करशाल पहा, तुम्हाला सांगितलंय की एक छेद एक्स असेल तिथे यम ठेवा आणि एक छेद वाय असेल तिथे तुम्ही एन ठेवा. तर मला सांगा, सिन्स 2 1 बाय एक्स आहे म्हणजे एक छेद एक्स आहे, काय ठेवशाल, यम ठेवशाल. ठेवला, वजा 3 जशाला तसा, एक छेद वाय आलं काय ठेवशाल, एन ठेवा. ठेवला, बरोबर 15. हे नवीन समीकरण तयार झालं, याला नाव द्या समीकरण नंबर 3. मला सांगा इथपर्यंत काय अडचण आहे का? असेल तर बोला, ऑनलाईन मध्ये पण कमेंट करा, काय आहे का अडचण? पहा पुढे चला, आता पहा, 8 जशाला तसा, एक छेद एक्स असेल तर काय यम अधिक 5 तसा, एक छेद वाय आला तर काय एन, बरोबर. आणि पुढे काय आहे 77. हे झालं समीकरण नंबर 4. तुम्हाला आठवतंय का मी काय म्हटलं होतं, जेव्हा तुम्ही हे दोन समीकरणामध्ये किमती ठेवल्या आणि नवीन समीकरण मिळवले तर या दोन्ही समीकरणाला आपण कोणत्या पद्धतीत सोडवत होतो, एक सामायिक समीकरणाच्या पद्धतीमध्ये काय करत होतो, सोडवत होतो. म्हणजे एक सामायिक समीकरण पद्धत काय, तर आपण एक तर यमला सारखं करतो आणि एन ची किंमत बनवत असतो. म्हणजे यमला सारखं करून यम ची किंमत जर 0 ठेवली तेव्हा आपल्याला एन ची किंमत काय होत होती, मिळत होती. किंवा एन ला सारखं केलं आणि त्याला 0 बनवलं तर आपल्याला कोणाची किंमत मिळाल ती, यम ची. आठवते का? मग मला सांगा, इथं वजा 3 एन आहे आणि इथं अधिक 3 एन आहे, तर दोघांचा एन सारखा आहे का? नाही. एका समीकरणाला गुणल्यानं होईल का? नाही. कसं काय? तर इथं वजा 3 एन आहे आणि 5 एन आहे, तर दोन्हीही समीकरणाला आपल्याला काय करावं लागेल, गुणावं लागेल. कितीनं गुणशाल सांगा बरं, समीकरण नंबर 3 ला कितीनं गुणावं लागेल की जेणेकरून आपलं समीकरण वेगळं तयार होईल? कोण सांगेल मला? चला, पहिल्या म्हणजे या तिसऱ्या समीकरणाला मी काय करूया, 3 न गुणतो. ठीक आहे, मग इथं वाक्य लिहिलंय पहा, समीकरण 3 ला काय करूयात? 3 ने गुणू. दोन्ही बाजूस गुणायचं असते हा, दोन्ही बाजू. हे वाक्य लिहित राहायचंय, दोबा म्हणजे दोन्ही बाजूस. ठीक आहे, सांगा किती न गुणलं? 3 न गुणलं. 3 दोन्ही 6 यम वजा, एक मिनिट, 3 न नाही गुणता येईल ना ग, सॉरी सॉरी, 3 न नाही गुणायचं आहे. किती न गुणायला पाहिजे होतं? 5 न गुणायला पाहिजे होतं. सॉरी, बोलण्यामध्ये मिस्टेक झाली, कारण इथं 5 आहे आणि इथं वजा 3 आहे, तर दोघांना सारखं करायचं असेल तर 3 ला 5 न गुणावं लागेल आणि 5 ला 3 न गुणावं लागेल, तेव्हा कुठं एन सारखा होईल. म्हणजे 3 5 5, इथं 5 त्रिक 15 आणि 3 5 15 असं. तर मग मला सांगा समीकरण 3 ला किती न गुणशाल? 5 ने गुणू. लक्षात घ्या, थोडस लक्षात येत नाही आहे वाटते, गडबडीत सांगितलंय का की मी जे सांगितलं ते खरं? पहा सांगा बरं मग आता काय होईल? 5 दोन्ही 5 6 नाही, 5 दोन्ही 10 यम वजा 5 त्रिक 15 एन बरोबर 15 5 75. नवीन समीकरण झालं, चौथं झालं तर कंप्लीट. याला द्या 5 नंबर. परत पुढे आता मला सांगा समीकरण नंबर 4 ला किती न गुणशाल? चला फास्ट मध्ये, समीकरण नंबर 4 ला किती न गुणशाल? इथं पहा एन ला 15 बनवलं तर इथल्या 5 एन ला पण 15 बनायचं आहे, तर 5 ला किती न गुणावं लागेल तेव्हा 15 होईल? 3 न गुणलं तर 5 त्रिक 15 होते. मग इथं वाक्य हे लिहायचं काय? समीकरण, पूर्ण नाव लिहिलं नाही, समी लिहिलं फक्त. समीकरण 4 ला 3 ने गुणू. ठीक आहे, दोन्ही बाजू हे वाक्य लिहित राहायचंय. ठीक आहे, सांगा किती न गुणायले? 3 न. 3 8 24 यम अधिक 3 5 15 एन आणि 77 त्रिक. सांगा आठवते टेबल येतो? 77 त्रिक 3 7 21 ला 1 हातचे आले 2, 3 7 21 आणि 2 23, किती आलं? 231. एक नवीन समीकरण आलं, याला नाव द्या समीकरण नंबर 6. इथपर्यंत काय अडचण असेल तर मला बिनधास्त बोला, सांगा काय अडचण आहे, कुठून नाही कळालं कमेंट करा, बोला, सोबत नका लिहू. काय अडचण आहे का? चला पुढे. मग पहा आता एन अधिक पहा, इथं वजा 15 एन आहे आणि इथं अधिक 15 एन आहे, तर या दोन्ही समीकरणाची काय करू मी? बेरीज करतो, तेव्हा एन काय होईल? 0 होईल. आणि एन 0 झाला तर कोणाची किंमत मिळेल? एम ची. मग पहा समीकरण 5 व 6 ची काय करू? बेरीज करूया. ठीक आहे, बेरीज करू. ठीक आहे, पहा मग समीकरण काय आहे 6 नंबरचं, सॉरी 5 नंबरचं, 10 एम वजा 15 एन बरोबर 75. आणि पुढचं आहे 24 यम अधिक 15 एन बरोबर 231. समीकरणांची ऍडिशन म्हणजे बेरीज करतोय आपण. 10 आणि 24 किती झाले? 34 यम अधिक 15 एन वजा 15 एन कॅन्सल, कटला. तर मला सांगा यांची बेरीज करा आता. 231 अधिक 75, 5 आणि 1 6, 7 आणि 3 10 0, हातचाला 1, 2 आणि 1 3, हे झालं 306. मला सांगा तुम्हाला यमची किंमत काढायची आहे. आवाज थोडा हे व्हायलाय पा. काय करशाल मग? 34 यम बरोबर 306. मला यमची किंमत काढायची आहे. कोण सांगू शकते? सॉरी, यम पूर्ण काढायचा आहे, सांगा आधी. बरोबर आहे, यमच काढतोय आपण. यम बरोबर लिहा 306 भागीला किती? 34. 34 ना भाग द्या आणि मला सांगा यमची किंमत किती आली. कोण सांगेल पटकन? चला पहा, भाग देऊन पाहूया. इथला खोडून टाकू, हे आपला काही नव्हतंय. पहा 34 आणि हे 306. मला सांगा बरं 34 पाचा किती होते पहिले पाहूया. 5 चौक 20 ला 0, हातचे आले 2, 5 त्रिक 15, 16 17, तर 170 होईल. अजून वर जाऊ शकतो. 35 8 पाहूया. 8 32 ला 2, हातचे आले 3, 8 त्रिक 24, 8 त्रिक 24, 25 26 27, अजून वर जाऊ शकतो. 34 9 चा 9 चौक 36 ला 6, हातचे आले 3, 9 त्रिक 27, 27 हे 3 30. डायरेक्ट भाग गेला, सरळच भाग गेला. कितीचा? 9चा. 34 9, 34 9 306. आलं का उत्तर? किती आलं उत्तर? 9 आलं. यमची किंमत किती आली? 9 आली. डायरेक्टली भाग दिला. मला सांगा काय अडचण असेल तर बोला, मी डायरेक्टली सॉल्व्ह करून दाखवले. सांगा काय अडचण आहे, बोला, बोलत राहा. आपल्याला एवढाच घ्यायचा आहे आजचा दिवस क्वेश्चन. चला काय करशाल सांगा फास्ट मध्ये सांगा काय करशाल. याच्या पुढे काय करता येईल? झालं ना, यमची किंमत तर काढली. यमच्या नंतर काय करायचं? यमच्या नंतर काय करावं लागेल? हा जो यम मिळालेला आहे, एक तर तुम्ही समीकरण नंबर 5 किंवा 6 मध्ये काय करू शकता, ठेवू शकता. तर काय करूयात आपण, अधिक वाल्या याच्यात ठेवू की वजा वाल्या, सांगा तुमच्या मनानं. हा, यम बरोबर 9 हे समीकरण कोणतं 6 मध्ये ठेवू. चला 6 मध्ये ठेवूया. चला 6 नंबरचं समीकरण काय पाहून घ्या. 24 यम अधिक 15 एन, 24 यम अधिक 15 एन बरोबर 231. ठीक आहे. 24 यमच्या ठिकाणी काय ठेवा, 9 ठेवा, अधिक 15 एन बरोबर 231. ठीक आहे, झालं. 24 9 जा किती झालं? 24 9 जा. सांगा 9 चौक 36 ला 6 हातचे आले 3, 9 दोन्ही 18, 18 3 21, हे किती झालं? 216 अधिक 15 एन बरोबर 231. आलं.
मला सांगा, तुम्हाला एनची किंमत काढायची आहे. सिन्स 15 एन बरोबर 231 जाग्यावरच आहे, हा 216 तिकडे गेला, वजा 216. तर 15 एन बरोबर 231 मधून 216 काय करा? वजा करा. आवाज कमी होईल तब्येतीमुळं. 11 मधून 6 गेले, हा 5 राहिले. आता 2 तर एक तिकडे आता गेला, दोनातून एक गेला एक आणि हा 0, तर हे चांगले 15. किती झालं? 231 मधून 216 गेले, 15 राहिले. तर एन ची किंमत काढा. एन बरोबर 15 आणि हा गुणाकारातला 15 तिकडे गेला तर भागाकारात जाईल. तर एन बरोबर 15 भागीला 15 किती उत्तर येईल? 1. 15 ने 15 ला भागलं 1 आला. किती आला? 1. तर तुम्हाला अशा दोन उकली मिळाल्या, दोन उकल मिळाल्या. काय मिळाल्या? दोन्ही उकली झाल्या. एम आणि एन काढलाय, तर तुम्ही लिहू शकता सिन्स एम कॉमा एन बरोबर एम ची किंमत किती आहे तुमची? 9 आणि एन ची किंमत किती आहे? 1. हे उकल आहे, हे उकल आहे. पण आता आहे, पण आता आपल्याला काय करायचं आहे? ज्याच्यासाठी आपण किमती घेतल्या होत्या, कोणासाठी? की यम हे कोणासाठी वापरला होता? आठवा, यम कोणासाठी वापरला होता? 1 छेद एक्स साठी. ते लिहा की यम म्हणजे कोण होतं? 1 छेद एक्स होतं ओरिजिनल मध्ये, आणि एन मध्ये कोण होतं आपलं? 1 छेद वाय. आठवते? इथपर्यंत काय अडचण आहे का मला सांगा. फास्ट मध्ये इथपर्यंत काय अडचण आहे? चला पुढे. आता पहा, यम ची तर किंमत तुम्ही काढली, किती आहे आपला यम? 9, 9 आणि 1 छेद यक्स. आता अशा वेळेला तुम्हाला एक्स ची किंमत काढायची असेल तर 9च्या खाली कोण नाही म्हणजे कोण असते म्हणलं होतं? 1. आणि यांचा काय करतो म्हणलं आपण? तिरपा गुणाकार. मग सांगा, एक्स ना 9 ला गुणलं 9x आणि 1 ना 1 ला गुणलं 1, तर एक्स ची किंमत काढायची आहे. एक्स बरोबर 1, 9 गुणाकारातला तिकडे गेला भागाकारात, तर एक्स ची किंमत मिळाली 1 छेद 9. एक्स ची किंमत मिळाली 1 छेद 9. पुढे एवढंच घेऊयात आज तब्येतीमुळं. पहा जास्ती पहा, यांची किंमत काय? 1 आहे, 1 छेद वाय. आता काय करशाल, या वायच्या खाली वनच्या खाली कोण नाही म्हणजे काय? एकच आहे. वाय ने एकला मल्टिप्लाय केलं वाय आणि 1 गुणिला 1 1. तर पहा, एक्स ची किंमत आली 1 छेद 9 आणि वाय ची किंमत आली 1. तर अशा प्रकारे आपण काय केला, सराव संच 1.4 मधला पहिला प्रश्न पूर्ण केलाय. तर व्यवस्थित प्रश्न पाहून घ्या, चेक करा, बरोबर आहे. चला चेक करूयात. 1.4 मधला 1 छेद 9 कॉमा 1 आपलं उत्तर बरोबर आले. तर व्यवस्थित तुम्ही हे प्रश्नाचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुम्ही लिहून घ्या. आणि आजच्यासाठी आपण लेक्चर इथंच थांबूयात. उद्याला भेटू 5 वाजून 5 मिनिटाला. तब्येतीमुळे आज आपण इथंच थांबतोय, ठीक आहे. आणि जर कोणी नवीन चॅनलला आला असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. ठीक आहे, धन्यवाद.
आज लय त्रास चाललाय, काय करणार इलाजच नाही.